नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी दाखवणार आहे तुम्हाला अस्तरवर ब्लाऊज कटिंग. तर हे बघा, हे अस्तर आहे, 90 सेंटीमीटर अस्तर आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर याची आपल्याला स्लीव्ज शिवायची 9.5ची किंवा 9ची जरी असले तरी पण चालते, कस्टमरचं काय म्हणणं नाही. तर आपण सगळ्यात अगोदर घडी घालून घेऊ. 10ची घडी आपल्याला घ्यायची बाहीसाठी. तर असं जर ठेवलं आपण 4 पदरी तर याच्यामध्ये घडी काही पुरणार नाही, जॉईंट आपल्याला द्यावाच लागेल. तर अगोदर आपण आखून घेऊया, एकसारखं करून घेऊ, एकसारखं आपण करून घेऊ. अगोदर आपल्याला घ्यायचे आता 10चे घडे. तर मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे का मी बाहीला जॉईंट कसा देते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बाहीला जॉईंट मी दोनच साईडने देते. तर आपल्याला 9ची बाही आहे, 9.5ची बाही आहे, तर आपल्याला 10.5 घ्यायचं आहे. 10.5 इंचावर मी पॉईंट दिला आहे, म्हणजे शिवून बाही बरोबर 9.5ची होऊन जाते. आता समोरच्या बाजूने मी डाऊन केले 3.5 इंचावर. ज्यावेळेस मोठी स्लीव्ज असते तर त्यावेळेला डाऊन आपल्याला जास्त करायचं आहे. आता दंडघेर आहे 5 इंच, त्याच्यामध्ये आपण 2 इंच ॲड करणार आहोत आणि ह्या पॉईंटला हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर खूप सिंपल पद्धतीने बाहीला आकार देता येतो, काहीच अवघड नाही. अशा पद्धतीने बाही ही कटिंग झाली. आता आपण बाकीचं माप बघूया. 9ची घडी आहे, त्याच्यामध्ये आपण 2 इंच ॲड करणार आहोत. कंबर आहे कस्टमरचं 28, 28.5 इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला चौथा भाग काढायचा आहे.
अशा पद्धतीनेच आपण चौथा भाग काढू शकतो. 7 इंच आणि 2 लाईन आल्यात तर मी त्यानुसारच घेते आणि त्याच्यामध्ये मी 2.5 इंच मिक्स करणार. ह्या दोन्ही लाईन आपल्याला जोडून घ्यायच्यात. पेपर पॅटर्न ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता त्यावेळेला तुमचं हे माप कसं टाकलं हे लक्षात येईल. आता मी अगोदरच पेपर ही कटिंग करून ठेवलेली. आता याच्यामध्ये ही घडी आली 9ची, म्हणजे 36 छातीचा हा ब्लाऊज मी कट करते, बरोबर. तर तुम्ही 38चा ह्याच पेपर कटिंगमध्ये पण करू शकता, काहीच अडचण येणार नाही किंवा बदल कुठंच काही होणार नाही. आता हा जर असता 38चा तर हे माप पूर्ण याच्यामध्ये बसलं असतं, मी आहे अशीच कटिंग केली असती. तर हा 36चा असल्यामुळं आपल्याला याच्यातून कमी करायचं आहे, 1 इंच तरी कमी करायचं आहे. म्हणजे एक सोबत म्हणजे एक पेपर पॅटर्न जर तुम्ही घेतला तर याच्यामध्ये 2 ब्लाऊज हे एकदम कंप्लीट होऊन जातात, कुठंही कमी जास्त काहीच होत नाही. तर आता आपल्याला बदल कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. समजा आता हा गळा किती आहे पेपरचा, तर 10चा, तर आपल्याला गळा घ्यायचा आहे याच्यामध्ये 11 इंच, तर आपण खाली वाढवू शकतो किंवा तुम्हाला कमी करायचं तर तुम्ही वरती जाऊ शकता. आता वरती आहे 2.5 इंच, तर खाली मी गळा घेतला आहे 3 इंच आणि याला आपल्याला जोडून घ्यायचं आहे शोल्डरपासून खाली, म्हणजे आपल्याला गळ्याला आकार हा गोल द्यायचा आहे, थोडासा ब्रॉड द्यायचा आहे, म्हणजे गळा हा व्यवस्थित येऊन जातो आहे. तर 5.5चं मला शोल्डर घ्यायचं आहे, तर मी थोडंसं 5.5चंच शोल्डर घेणार आणि ही लाईन मी याला आखून घेणार. बाकी मापात कुठंच काही बदल करायचा नाही. आता हे आपल्या कामाचं नाही, तर मी इथं असे खून करून घेते. हा झाला आपला पाठीचा भाग. तर आपण याला करणार आहोत आता याची कटिंग, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बरं, मी तुम्हाला असं अजून पण दाखवते की याच्यामध्ये अजून काय बदल करायचा आहे, म्हणजे तुमच्या एकदम लक्षात येऊन जाईल. आता हे तर आपल्या काहीच कामाचं नाही, तर आपण क्रॉस पट्टी टाकली. आता तुम्हाला एकाच अस्तरवर भरपूर सारे माहिती भेटेल, तर त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. ही झाली आपली क्रॉस पट्टी. 3 पीसमध्ये हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. खूप सुंदर अशी फिटिंग बसते तुम्हाला. तर मी माझ्या फिटिंगचे बरेचसे ब्लाऊज जे झालेत शिवून कस्टमरकडून फोटो आलेत, मी तुम्हाला ते शेअर केलेतच. आता हा झाला समोरचा गळा. जर तुम्हाला गळ्यामध्ये जर बदल करायचा असेल तर ही लाईन थोडीशी वरती घ्यायची आणि आपल्याला आकार हा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. समजा तुम्हाला जे पेपर पॅटर्न आहे याच्यामधून पण गळा थोडासा खाली घ्यायचा आहे, तर तुम्ही खालच्या बाजूने पण लाईन आखून घेऊ शकतात. तर हा झाला आपला प्रिन्सेसचा भाग. तर बघा अशा पद्धतीने असतो, इथं टक्स येतो. आता आपण काय केले, पाठीच्या भागामध्ये जवळजवळ 1 इंच कमी केले, तर आपल्याला फक्त ह्या भागामध्ये कमी करायचं आहे, कारण हा भाग फ्रंटचा आहे आणि याच्या खाली आपल्याला क्रॉस पट्टी येते अशा पद्धतीने. तर आपल्याला पूर्ण अशी लाईन 1 इंचाची कट करायची, म्हणजे याच्यामध्येच आपल्याला 1 इंच कमी करायचे. अगोदर आपण याला पूर्ण आखून घेऊया. छोट्या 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 ट्रिक आपण वापरायच्यात आणि पूर्ण ब्लाऊजचं लक्षात येऊन जातं. आता याच्यामध्ये आपल्याला एवढाच आपल्याला कमी करायचं आहे. बघा 1 इंच बसतंय, तर 1 इंचावर मी एक मार्क देते आणि एक लाईन आखून घेते आणि हे असं करून घ्यायचं आहे, म्हणजे लक्षात येते का आपल्याला कट कुठं करायचं आहे. आता आपण करणार आहोत त्याची कटिंग, म्हणजे आपण किती ठिकाणी कपडा कमी केला, 2च ठिकाणी. आता हा भाग आपल्याला अशा पद्धतीने याला जोडून घ्यायचा आहे. जास्त लाईन आखल्याच्या नंतर कन्फ्यूज होऊ नका, कारण लक्षात घेऊन कट करा. हे आपलं मार्जिन आहे. हे बघा, हा झाला आपला पाठीचा भाग कंप्लीट. आता आपण काढणार आहोत क्रॉस पट्टी. आणि जास्त ज्यावेळेस आपण शिलाई मार्जिन जास्त ठेवतो तर फिटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येतात किंवा चून पडते, तर ते चुकी कधीच करू नका. जेवढे आपल्याला शिलाई मार्जिन गरज आहे 1.5 इंच किंवा 2 इंच एवढे ठीक आहे, असं 2.5-3 इंच कधीच ठेवू नका, कारण अशा गोष्टी जर केल्या तर तुम्ही कितीही सुंदर ब्लाऊज शिवला तर कधी कधी काय होतं आपल्याला फिनिशिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येऊन जातो. तर 1.5 ते 2 इंच परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. आता मी हा गळा थोडासा वरती घेतलेला, तर मी याला वरच्या लाईनपासून कट करते. तर मी तुम्हाला हे सगळं कस्टमरच्याच याच्यावर दाखवते. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते का आमचं घरातून कुठलंच काम नाही, सगळं दुकानात जे कामं येते त्यानुसारच काम दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर हा आहे ब्लाऊज पीस साडीतला. तर याला डिझाईन वगैरे काहीच नाही, याला नॉर्मल गोल गळा आणि प्रिन्सेसमध्ये अगोदर प्रेस करून घेत चला, म्हणजे ब्लाऊजची कटिंग एकदम व्यवस्थित येते. छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर ब्लाऊजला अजूनच छान फिनिशिंग येऊन जाते. आता आपल्याला बाही ठेवून घ्यायची. सगळ्यात अगोदर बाहीला जॉईंट देता येत नाही, तर अखंड जे काम आहे ते अगोदर आपण कट करून घेऊ.
आता आपल्याला मेन फॅब्रिकला कुठेही जॉईंट द्यायचा नाही, आपल्याला फक्त अस्तरला जॉईंट द्यायचा आहे. हे झाली आपली बाही कटिंग. आता आपण करणार आहोत, आता याच्या लाईनिंग उभ्या आहेत, तर मी उभ्या पद्धतीने जरी कटिंग केली तरी काही अडचण नाही आणि अशा पद्धतीने जरी कटिंग केली तर काही अडचण नाही, काय होईल बदल होऊन जाईल, कारण बाहीला आपली अशीच लाईनिंग आली. तर अशा पद्धतीने आपण करू, जसं बाहीला आले त्यानुसारच. पण काही ब्लाऊजला आपल्याला काळजीपूर्वकच कटिंग करावं लागते, का त्याची डिझाईन उलटी सुलटी बाजू बघून. हा झाला आपला पाठीचा भाग कट करून. आता आपली राहिली क्रॉस पट्टी आणि हा एक भाग, तर आपण हा अशा पद्धतीने कट करणार आहोत. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण भरपूर सारे मेहनत लागते हर एक व्हिडिओ बनवायला. कामात काम भरपूर सारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. फक्त काही डाऊट असेल तर कमेंट करा, कारण जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतील. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.